नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. हनुमान जन्मोत्सवाची महानगरात निघणार भव्य शोभायात्रा, अनेक आकर्षक देखावे व झाक्या वेधणार लक्ष. अकोला महानगरात गत 9 वर्षापासून दरवर्षी हनुमान जन्मोत्सव पर्वावर हनुमान उत्सव व भव्य शोभायात्रा आयोजित करणाऱ्या हनुमान जन्मोत्सव समितीच्या वतीने यावर्षीही हनुमान जन्मोत्सवाच्या दिनी महानगरात हनुमंताची भव्य शोभायात्रा आयोजित करण्यात आली असून यामध्ये चालती फिरती हनुमंतांची झाकी तथा बाल हनुमंत वेशभूषा स्पर्धा हे या उत्सवाचे आकर्षण राहणार असल्याची माहिती हनुमान जन्मोत्सव समितीच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेत दिली. स्थानीय शासकीय विश्रामगृह येथे गुरुवारी संपन्न झालेल्या पत्रकार परिषदेत हनुमान जन्मोत्सव समितीचे अध्यक्ष संदीप पाटील, समिती सचिव योगेश बुंदेले, उपाध्यक्ष मनोज साहू, उत्सवाचे प्रमुख पाहुणे माजी आमदार बबनराव चौधरी, अविनाश देशमुख, कृष्णा अंधारे, पंकज साबळे, मंगेश काळे, राजेश मिश्रा, रामप्रसाद मिश्रा, पराग कांबळे आदी उपस्थित होते. बलाची देवता असणारे रामभक्त हनुमान यांचा जन्मोत्सव सर्वत्र शनिवार दिनांक 12 एप्रिल रोजी साजरा करण्यात येत आहे. या हनुमान जन्मोत्सवाच्या दिनी 12 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजता राजराजेश्वर मंदिरापासून अनेक देखावे, वारकरी दिंडी, भजनी मंडळ समवेत भव्य शोभायात्रा निघणार आहे. ही शोभायात्रा जयहिंद चौक, सिटी कोतवाली, गांधी चौक, वसंत टॉकीज मार्गे सिटी कोतवाली परिसरातील हनुमान मंदिराजवळ पोहोचून येथे पूजन व महाआरतीने या शोभायात्रेचे भक्तिभावात समापन करण्यात येणार आहे. आकर्षक अशा शोभायात्रेत हनुमंताच्या प्रतिमेत रथात विराजमान करून हा रथ भक्तांद्वारे ओढण्यात येणार आहे. तसेच शोभायात्रेत चालती फिरती हनुमंतांची सजीव झाकी हे आकर्षणाचे केंद्र राहणार आहे. शोभायात्रेमध्ये महिला भजनी मंडळ, टाळकरी मंडळ व रामनामाचा गजर करीत असणारा महिलांचा विशेष चमू राहणार असल्याचे यावेळी सांगण्यात आले. या हनुमान जन्मोत्सव निमित्त समितीच्या वतीने बच्चे कंपनीसाठी मोफत बाल हनुमान वेशभूषा स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. यामध्ये विजेत्या बालस्पर्धकास पारितोषिके देण्यात येणार आहे. महानगराच्या शक्ती व भक्तीचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या हनुमंतांच्या या भव्य शोभायात्रेस अनेक संस्था, संघटना, मंडळाचे सहकार्य लाभत असून महानगरातील समस्त महिला, पुरुष हनुमान भक्तांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन ही शोभायात्रा यशस्वी करावी असे आवाहन यावेळी करण्यात आले. या पत्रकार परिषदेत यावेळी विनायकराव पवार, पंकज जायले, प्रदीप खाडे, सौ स्वानंदी पांडे, निशा गॅरल, गणेश कळसकर, विनोद मराठे, ॲडव्होकेट ओम खंडारे समवेत हनुमान जन्मोत्सव समितीचे समस्त पदाधिकारी, सेवाधारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
संकल्पना आहे त्या आपणा सर्वांपर्यंत मांडण्याकरता आम्ही या ठिकाणी आलो. खऱ्या अर्थाने शोभायात्रेच्या ज्या काही निकष आपण ठरवले की ते एक मोठी झाकी, त्याच्यामध्ये टाळकरी, कुठल्याही प्रकारच्या डीजे गिजे आपण त्याच्यात सांगत नसतो, जेणेकरून ध्वनी प्रदूषण होत नाही आणि एक धार्मिक वातावरणामध्ये टाळकऱ्यांच्या सहवासामध्ये आणि महिलांची काही पथक आहेत ज्यांच्या माध्यमातून त्यांच्या स्वानंदीताई त्या ठिकाणी सगळ्या महिलांना झाकीमध्ये आणणार आहे. त्या अनुषंगाने हा कार्यक्रम आपणा सर्वांपर्यंत आम्ही पोहोचवणार आहोत. मला वाटते 12 तारखेला राजेश्वर मंदिरात आपण एक गणेश कळसकर आहे, तिथे त्यांच्या माध्यमातून आपण राजराजेश्वर मंदिरामध्ये पूजन आणि महाआरती ठेवत असतो. आणि काही महात्मे या म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा आपल्या याच्यात झाकीमध्ये येऊन राहिले की जे संत आहेत, त्या संदर्भातली माहिती आमचे योगेश बुंदेले आणि आमचे अध्यक्ष संदीप भाऊ देतील.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.